बोरामणीत रंगला काँग्रेसचा हुरडा पार्टी आणि युवा संवाद मेळावा. सुशीलकुमार शिंदे यांनी लावली हजेरी. बोरामणी आणि कुंभारी जिल्हा परिषद गटातील प्रमुख कार्यकर्त्यांचा हुरडा पार्टी आणि युवा संवाद मेळाव्याचे आयोजन माजी पंचायत समितीचे सदस्य धनेश अचलारे यांनी केले होते. संपन्न झाला असून यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, तालुकाध्यक्ष हरीश पाटील, युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष महेश जोकारे, बाजार समितीचे संचालक राजकुमार वाघमारे, शंकर वेनेगुरु, अप्पासाहेब हलसगी, सरपंच महेश पाटील, माजी सभापती अशोक देवकते, संयोजक धनेश अचलारे, पंडित सातपुते, माजी सरपंच राजकुमार वाघमारे, सिद्धार्थ कांबळे, रोहित बिराजदार, डॉक्टर दीपक नारायणकर, अप्पासाहेब बिराजदार, रोहित बिराजदार यांच्यासह अन्य उपस्थित होते. धनेश अचलारे यांनी उपस्थितांचे सत्कार करून आभार मानले.
आताच या मंत्री आणि माजी गृहराज्यमंत्री यांचा सत्कार बोरामणीच्या इथं दोन्ही सरकारी मंत्रिपरिषद वतीनं सर्व मान्यवरांचं इथं हार घालून सत्कार करण्यात येणार आहे. तसेच त्यांचा सत्कार करायचा आहे आणि माजी कृषी सभापती, तालुका अध्यक्ष हरिजी पाटील यांचं सुद्धा स्वागत सुनील देवटे सातपुते साहेब सत्कार वैभव भाले यांनी करावा अशी विनंती करतो. झालेल्यांना त्यांना नियुक्तीपत्र मान्यवरांच्या हस्ते. तसेच नागनाथ हुक्किरे वरळगाव यांचे सुद्धा दिनेश
शिंदे शिंदे.
जिल्हा उपाध्यक्ष युवक काँग्रेस यांना विनंती आहे, त्यांनी समोर यायचं. तसेच यांना विनंती आहे, त्यांनी व्यासपीठाकडे यायचंय. विरूपाक्ष माळी, जिल्हा चंद्रकांत चव्हाण, जी पाटील वरळेगाव, युवक काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीसमध्ये निवड झालेली आहे. राहुल अरुण शब्बीर नजाब पिंजरवाडे यांना.